नवऱ्याला मी सांगितलेलं आहे की तुम्ही लग्न करू शकता, मी तुम्हाला अडवणार नाही. परंतु ते एकच सांगतात, एकच तर
पप्पा, दुसरी मम्मी कुठं आहे?
हेच आहे, हे पाय, हे पप्पाची दुसरी मम्मी हेच आहे.
दिका लवकर दिका लवकर.
नवऱ्यासोबत व्हिडिओ कॉलवर ब बोलता बोलता नवऱ्याने बघा त्याची दुसरी बायको दाखवली. मग काय, मी त्याला लग्नाची परमिशनच देऊन टाकली. आणि ते माझे शब्द ऐकून नवरा काय बोलला हे व्हिडिओ परे शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे, मधून कळणार नाही. हॅलो फ्रेंड्स, थांब थांब, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर.
नमस्ते.
काय बोलायचं बोल बोल पिल्लू.
नमस्कार सर्वांना.
हां,
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा, शुभ सकाळ.
हां, ओके. चला तर आता सकाळ झालेली आहे. स्वरासाठी मस्तपैकी चपाती केलेली आहे आणि मटकीची उसळ केलेली आहे. बघू शकता, मटकीची उसळ आणि चपाती त्याला द्यायची आहे स्कूलला. काय पिल्लू, केवी खायचं? पपई देते ना?
किती
केवी खायचं की पपई खायचं एकच सांग.
कवी
केवी खायचं ना? हां ठीक आहे. दूध घेत नाही का?
नाही.
दूध बिस्किट? बरं ठीक आहे. तर चला, सकाळ झालेली आहे. स्वराजचा टिफिन तयार आहे. पहिलं त्याचा टिफिन करत असते, कारण मग तो गेल्याशिवाय माझे कामं होत नाही. मग आंघोळ, पूजा वगैरे, स्वयंपाक वगैरे, मग काय स्वयंपाक काही जास्त नसतो आमचा दोघांचाच. तर आता त्याला पहिलं फ्रूट्स देते कापून आणि तोपर्यंत त्याचं पाणी गरम होते, मग तो आंघोळ करणार आहे, स्कूलला जाणार आहे, मग आपलं डेली रुटीन चालू होणार. ओके, तर चला. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. ज्यांनाही हा व्हिडिओ ड्रामा नौटंकी वाटत असेल त्यांनी प्लीज आताच इथून स्किप करा. तर सकाळ झालेली आहे. सकाळी स्वराजला मी फ्रूट देत असते, त्याच्यासाठी आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी मस्तपैकी उसळ केलेली आहे मटकीची आणि मस्तपैकी चपाती केलेली आहे आणि त्याचा टिफिन रेडी आहे.
चपाती बी ठेवली ना?
हो काय बेटा, काय चपाती पण दिली आणि मटकीची उसळ पण दिली आणि तुकडे पण करून दिले चपातीचे.
चपाती चपाती
हं? व्यवस्थित खायचं, टिफिन व्यवस्थित आणायचा, बॉटलमधलं पाणी इकडं तिकडं सांडायचं नाही.
मम्मी, आज माझ्या स्कूलमध्ये कोणाला पेन्सिल तोडली होती.
तुझं लक्ष नसते का बाळा? आपली पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर आपल्या कॉम्पासमध्येच टाकून ठेवायचं आणि कोणी घेतलं की टीचरला सांगायचं, मारायचं नाही कोणाला. हां चल खा पटकन, उशीर होतोय.
नवीन पेन्सिल दिली.
हो.
हॅलो फ्रेंड्स, मम्मीने माझी आंघोळ करून दिली, तयारी करून दिली.
अजून मी आधी पण सांगितलेलं आहे की गणेशजी म्हणजे माझा नवरा जो आहे ना तो अनमॅरिड होता, म्हणजे तरुण होता आणि माझं सेकंड मॅरिड होतं, म्हणूनच तो ना अजूनही वयाने लहान आहे आणि मॅच्युअरपणा त्याच्यामध्ये अजून पण नाही आहे. आपण जे काही बोलतो ना तो ते लवकर विसरतो, परंतु तो मला जे बोलतो ना ते मी कधीच विसर विसरतच नाही. माझं असंच आहे, एक वेळा जर कोणी माझं मन दुखावलं, त्याने कितीही वेळा माफी मागितली ना तरी माझ्या डोक्यात तेच येतं की हा मला असा असा बोलला होता. त्याच्यामुळे तो अनमॅच्युअरच आहे, अजून पण लहान मुलांसारखाच वागतो तो. परंतु त्याला सांभाळून घेणे आता माझंच काम आहे, कारण सासरे मला बोलतात की तू त्याला वाऱ्यावर सोडू नको माझ्यासाठी तरी. म्हणून मुलांसाठी आणि सासऱ्यांचा विचार करूनच फक्त त्याच्यासोबत बोलणे, एखाद्या वेळेस त्याला भेटायला जाणे, म्हणजे मुलासहित भेटायला जाणे, बापलेकाची भेट करून देणे, एवढंच मी ठरवलेलं आहे. तर इथं सकाळ झालेली आहे. आता स्वतः मी सुद्धा स्वतःची काळजी घेत आहे, कारण माझ्या भरोश्यावर आई, त्याच्यानंतर सासरे आणि माझे दोन गोड पिल्लू आहेत, त्याच्यामुळं मला यांच्यासाठी स्वतःची काळजी घेणे भागच आहे. तर स्वराजची सकाळी सकाळी तयारी करून दिलेली आहे, त्याच्या मटकीची उसळ खायला फ्रूट्स दिलेले आहे, दूध बिस्किट तो क्वचितच घेतो आणि शक्यतो डेलीला मी त्याला पपई वगैरे ॲपल वगैरे देत असते. तर आता सकाळ झालेली आहे, तयारी झालेली आहे, स्वामींना नमस्कार केलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत शाळेसाठी. शाळेत जाईस तोवर आमच्या काही गप्पा सरतच नाहीत, का असं झालं मम्मी, तसं झालं मम्मी, आणि रोज कंप्लेंट असते, आम्हाला हा मारतो, मला तो मारतो, तो माझी बॉटल घेतो, तो माझं हे घेतो, माझं ते घेतो. परंतु काही असो, स्वराजचा ना माझ्यात भरपूर असा जीव आहे, खूप म्हणजे खूप. तसा स्वराचा पण आहे, स्वराचा पण की असा कमी नाही आहे, तिचा पण भरपूर आहे. पण स्वराज तर माझ्यासाठी डायरेक्ट बापासोबतच भांडण करायला भिडतो, इतका भिडतो ना की भयानक. आणि मम्मीला जायपर्यंत कामात आम्हाला मदत करायची असते. ती कॅनसुद्धा पाण्याची मी भरायला गेली की मम्मा माझ्यासमोरच तू कॅन भरून घे, असा तो हुशार आहे आणि खूप म्हणजे खूप. तर कसं आहे, मी गणेशजीसोबत आज व्हिडिओ कॉलवर बोलता बोलता बोलली की तुमचे कपडे कोण धुतं, तुम्हाला टिफिन कोण देतं, तुमची भांडी कोण घासतं, कारण तो मा नवरा थोडासा माझा आळशीच आहे, त्याच्यामुळे मला थोडासा डाऊट वाटला की कोणी बाई वगैरे आहे का त्याची इथं कामाला. आणि माझा तो डाऊट खरा ठरला. तो आ तो स्वतःच्या हाताने ना कपडे धुवत, तो स्वतःच्या हाताने ना टिफिन करत, तो ना स्वतःच्या हाताने म्हणजे काहीच करत नाही. आणि एक व्यक्ती आहे तो त्याचं सर्व काही करतो. आणि कसे काय या लोकांना हे व्यक्ती मिळतात मला तेच कळत नाही बाबा. म्हणजे एखाद्याचे कपडे वगैरे वॉश करणं हे ते असं भेटायला खरंच बाबा नशीब लागतं. आणि तेच आता तुम्हाला पुढं रेकॉर्डिंगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर स्वराज गेल्यानंतर मी एकदम फ्री माइंडेड होऊन जाते, कारण सर्व घर खाली होऊन जाते. नाहीतर स्वराज घरात असला तर पूर्ण घरात धिंगाणा धिंगाणाच असतो. आणि त्याच्यानंतर माझे भरपूर असे प्रमोशन्स पण असतात. सर्व घर क्लीन केलं तोपर्यंत ना हा बॉक्स आलेला होता मोठा. तर या बॉक्समध्ये काय आहे ते तुम्हाला आता मी दाखवणार. खूप छान प्रोडक्ट आहे. खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी हे सर्व प्रोडक्ट टॅग करणार आहे, तिथं क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. आता ज्याच्या घरात ना म्हणजे कपाट वगैरे नसेल किंवा किचनमध्ये ठेवायला काही नसेल ना, तर हे असं एक फाईव्ह लेअरची रॅक आहे ना, याचा उपयोग तुम्ही हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये करू शकता.
काय तो?
हॉलमध्ये तुम्ही जास्तीच्या वस्तू ठेवू शकता. किचनमध्ये जर ठेवलं तर तुम्ही याच्यामध्ये जाम, भांडी, लोणच्याची भरणे असं सर्व काही या पाच लेअरच्यामध्ये ठेवू शकता. आणि किंमत पण स्वस्तात मस्त आहे, फक्त बाराशे रुपयाचा आहे.
आणि हे तर मला फ्रीमध्येच येत असते, हे मी तुम्हाला सांगूनच दिलेलं आहे. आणि जर तुम्ही बेडरूममध्ये ठेवलं ना, तुमचे मेकअपचं पूर्ण सामान, म्हणजे ॲक्च्युली छोटे छोटे कपडे पण राहतात, तेलाची बॉटल, तुमचे नाईट क्रीम वगैरे सर्व सर्व या याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर नक्कीच तुम्ही हे परचेस करा जर तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तर. खूप छान प्रोडक्ट आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. तर मी आज बोलता बोलता नवऱ्याला सहज बोलले की एक काम करा, मी तर इकडे राहता, आता काही माझी इच्छा नाही आहे सोबत संसार करायची किंवा सोबत राहायची, कारण मला आता सवय पडलेली एकटी राहायची. कारण खरंच मी माझ्या दोन मुलाशी मुलाशिवाय तिसऱ्या व्यक्तीचं करू शकत नाही. मुलांचं का बरं करते की कारण मला माहिती आहे की माझ्या माझ्या हा जेवढी मी केअर घेते ना तेवढी कोणीच घेऊ शकणार नाही माझ्या आईशिवाय. मला भरपूर लोकं म्हणते की तू तुझ्या घरात कामवाली बाई लाव, म्हणजे स्वयंपाकावाली लाव, आणि तेवढी मी पैसे देऊ पण शकते कामवाल्या बाईला, काहीही नाही. परंतु कसं आहे, आपल्या हाताने मुलांना जेवण द्यायची जी मजा असते ना ती मजा कुठंच नसते. म्हणून माझ्या मुलांना तरी मी आहे तोपर्यंत माझ्याच हाताने मी भांडे घासणार, माझ्याच हाताने मी त्यांचे कपडे धुणार आणि माझ्याच हाताने मी त्यांना चविष्ट खायला देणार, मी कोणालाही लावणार नाही. म्हणून मी माझ्या नवऱ्याला पण बोलली की एक काम करा, तुम तुमची अशी वध वर्दळ होत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल माझी बायको आहे, मला मुलं आहे, परंतु काय कामाची बायको जी कोणतं सुखच देत नाही आणि जी माझ्यासोबत राहतच नाही. जर तुमच्या मनाला असा कुठंही थोडासा डाऊट वाटत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दुसरी मुलगी बघा किंवा जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुम्ही तिला प्रपोज करा आणि तुम्ही लग्न करा. मी स्वतः तुमचं लग्न लावून देते, मी थोडंसंही म्हणजे हे करणार नाही, म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट करणार नाही, उलट मी सपोर्ट करणार आम्ही स्व आणि स्वतः मी तुमचं दोघांचं लग्न लावून देणार, मी असं त्यांना बोलली.
बघा, साडी किती सुंदर आहे, एकदम ब्लॅक आहे आणि कार्ड बघा किती सुंदर आहे ते कार्ड आणि संपूर्ण टिश्यू वर्क आहे. बघा, हा पदर आहे.
परंतु ते बोलले नको बाबा, मला तू एक आहे तीच भारी आहे, तू माझ्यासोबत राहा की नको राहू, परंतु शेवटपर्यंत माझ्या मना ध्यानात तूच राहणार आणि मी तुझ्यावरच प्रेम करतो ते, आणि तुला खोटं वाटू दे खरं वाटू दे मी तुझ्यावरच करतो, असं त्यांचं म्हणणं होतं, जे तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये पुढे पाहायला भेटणार आहे.
कार्ड बघा किती सुंदर आहे कार्ड. खाली बघा.
तर त्या रॅकचं प्रमोशन केलं, त्याच्यानंतर ब्लाऊज पीसचं blah ready to wear blouse होते त्याचं प्रमोशन केलं, साडीचं प्रमोशन केलं. त्याच्यानंतर स्वराजला घेऊन मी बाहेर गेली, मला थोडंसं भाजीपाला वगैरे आणायचा होता, तर बाहेर गेलो, मस्तपैकी मंचुरियन खाल्लं आणि मस्तपैकी रसगुल्ला पण खाल्ला. आणि त्याच्यानंतर आम्हाला घरी जायचं होतं आणि खूप छान अशी आम्हाला रबडी रबडी होती, रबडी रबडी खूप छान भेटली. आणि त्याच्यानंतर सर्व सामान वगैरे घेऊन फायनली आम्ही घरी आलेला, तुम्ही बघू शकता. आणि घरी आल्या आल्या एक माझं पार्सल होतं जे खूप महत्त्वाचं होतं, ते आम्हाला ओपन करायचं होतं आणि ओपन करता करताच मग आला स्वराजच्या पप्पाचा कॉल. स्वराज, तुला माहीत आहे याच्यामध्ये असं प्रोडक्ट आहे जे स्वराजच्या कामाचं आहे.
काय? एवढं मोठं?
हो, एवढं मोठं
हा.
तुझ्यासाठी आहे ते.
हा, दिका.
दिखव, अभ्यास करशील का मग?
हम्म. हा, के A B C D E F G H I K K L M N O P E F
आज पोयम म्हणून दाखव मला स्कूलची. हां स्वराज, ऐक ऐक ना, रॉंग करून दाखव. रॉंग म्हणजे Wrong कसं असते?
Wrong.
हां, सही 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 असं.
तू कोणाचा आहेस?
मम्मीचा.
तुझं नाव सांग पूर्ण.
स्वराज.
पूर्ण पूर्ण.
स्वराज
प्रियांशू काय शाळेत नाव?
प्रियांशू.
हां,
मम्मी स्वरा दीदी.
प्रियांशू गणेश दार्डीकर. पूर्ण सांग.
हळदीकर प्रियांशू हळदीकर प्रिया
हां, प्रियांशू गणेश हां.
धालीकर.
कसं आहे, मुलांच्या एवढंसं वय असते परंतु एवढे मोठे बुक्स असते ना की ज्या बुक्सचं ओझं त्या मुलं घेऊ पण शकत नाही. तर अशीच एक मला मिशोवरून बॅग रिसीव झालेली होती. ही ट्रॉली बॅग आहे, जशी आपली गावाला जायची बॅग असते ना तशी सेम ही बॅग आहे. आणि असं त्याला ओढण्यासाठी आणि खेचण्यासाठी हँडल पण आहे. क्वालिटी एक नंबर आहे बॅगची, म्हणजे पाणी वगैरे वॉटरप्रूफ आहे, पाणी वगैरे लागत नाही. एवढंच नाही, बघा किती आतून बाहेरून छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे. त्यासोबत पाऊच पण येते तुम्हाला पेन्सिली वगैरे ठेवायला. तर मला याचा रिव्ह्यू द्यायचा होता म्हणून मी याचा व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज तर एवढा हॅपी होता ना, भरपूर असा हॅपी होता. मग <coughs> मी त्याला दाखवलं की अशा पद्धतीने हे बॅग ओढावी लागते. मग त्याने पण थोडंसं प्रॅक्टिस केली आणि स्वराज खरंच खूप म्हणजे खूप हुशार आहे. त्याच्यानंतर तो त्याच्या पप्पासोबत बोलला.
माझ्या मम्मीला फेकलं तर बघ.
तुले फेक म्हणते, तू म्हणते माझ्या कोण नाही म्हणते, बाप म्हणते तुलेच उचलून फेकीन म्हणा.
आहे का शूटर?
अरे कोणासोबत बोलत आहे पप्पा?
मम्मी कुठे म्हणा, दुसरी दुसरी मम्मी कुठे म्हणा.
आहे का?
दुसरी मम्मी कुठे आहे?
हं? पुढे नाही का पुढे?
पप्पा दुसरी मम्मी कुठे आहे?
हे इथं आहे, हे पाय, हे पप्पाची दुसरी मम्मी हे इथं आहे.
दिका नका दिका नका दुसरी तुझी बायको दिका.
जेवण काय करू?
तुझी बायको दिखा द्याले, तुझी बायको दिखा द्याले.
तोंड फुलवत, तोंड फुलवत आहे तोंड.
ती बायको नाही, बायको ती अशी लग्न चाल
मम्मी तंबाखू दाखवून राहिले आपल्याला.
करणार आहे तर ते आता दुसरी बायको. थांबा तुम्हाला शांततेनं. आता त्यानं घर केलं, आता दुसरी बायको आणतीन ते. काय बायको?
पाणी बॉटल, पाणी बॉटल.
तू राहिली का बायको?
बायको आली काय? स्वराज त्याच्या पप्पासोबत बोलून एवढा म्हणजे एवढा आनंदात होता. भरपूर गोष्टी तो बोलतो, पप्पा असं पप्पा तसा, माझ्या मम्मीला जर त्रास दिला तर मी तुम्हाला घरात दारात उभं नाही करणार म्हणते, असं तसं. म्हणजे खूप म्हणजे या वयात मुलांना कसं जशी आईची आवश्यकता असते ना तशी बापाची पण थोडीशी असते. आणि मुलं भेटतात तेव्हा, आणि माझ्या मुलांच्या आनंदासमोर मा माझ्यासाठी काहीच नाही आहे. आणि सर्व गोष्टी जर व्यवस्थित होत असेल तर मलासुद्धा शांतता घ्यायला हवी असं मला वाटते. देर आहे दुरुस्त आहे आणि आता आपल्या लाईफमध्ये सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्यांचा मला एकच प्रश्न म्हणजे हे असतो, तुला काही वाटू दे म्हणते की असं तसं. तर आणि मी त्यांना नेहमी म्हणते की तुम्हाला असं वाटत असेल जर तुम्हाला एखादी मुलगी भेटली तर नक्कीच तुम्ही म्हणजे लग्न करू शकता. माझ्या नवऱ्याला मी सांगितलेलं आहे की तुम्ही लग्न करू शकता, मी तुम्हाला अडवणार नाही. परंतु ते एकच सांगतात, एकच तर काय झेलायला भारी आहे, कुठं दुसरी करू.
असे ते बोलतात. तर त्याच्यामुळं ते म्हणतात की मी अजिबात करणार नाही आहे, तू जशी आहेस तशी मला आहे बरोबर. आणि मी म्हणते मी तर तुमच्यासोबत राहत नाही आणि राहणार पण नाही, मग कसं? तर ते म्हणतात जाऊ दे, रा कृष्ण मीरासारखे राहू पण राहू, आपलं जे प्रेम आहे ते कायम ठेवू. तू तिथं राहा, मी इथं राहतो, मला जेवढं करायचं आहे तेवढं मी करीन, तुला जेवढं करायचं आहे तू तेवढं कर, परंतु वाईट मार्गाने कधी जाऊ नको. बस एवढंच त्यांचं मला सांगणं असते की तू कुठेही राहा, तू तुझ्यावर माझं नेहमी लक्ष राहणारच आहे. आणि जेव्हा कधी तुझ्यावर संकट येणार तर तू मला बिनधास्त फोन कर की इथं इथं या, असा असा प्रॉब्लेम झालेला आहे. मी जास्त तर काही नाही पण दहा ते पंधरा मिनटं तुझ्या दहा ते पंधरा मिनटात तुझ्याजवळ येऊन जाणार. त्याच्यामुळे मला खूप भारी वाटतं की चला मी पुण्यात एकटी नाही, माझा नवरा दूर का असेना माझ्यासोबत आहे. ओके, तर चलो बाय, गुड नाईट, श्री स्वामी समर्थ. तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.